सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे एकोणनव्वदमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, काल वीस नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये आणि झारखंडमध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि त्या याच्यात मी सुद्धा नागपूरला मतदान केलं, याचं चिन्ह आपल्यासमोर दिसत आहे. त्याचप्रमाणे मतदान करताना मतदानाचा कौल कोणाकडे कसा जातो, काय जातो, ही परिस्थिती कळवेल तेवीस नोव्हेंबरची. आणि त्या संदर्भात आपल्याला चांगला नेता निवडावा, चांगला रक्षक निवडावा या उद्देशाने मी मतदान केलं. आणि मतदानाच्या संदर्भामध्ये मला एक गझल आठवली. गझलेचं शीर्षक आहे खरे मतदान. ऐका. <clears throat> लोकशाही रक्षण्याला मी खरे मतदान केले, लोकशाही रक्षण्याला मी खरे मतदान केले, स़ंविधानाच्या लढ्याला मी खरे मतदान केले, लोकशाही रक्षण्याला मी खरे मतदान केले. एकता राष्ट्रीय व्हावी, शांतता देशात यावी. एकता राष्ट्रीय व्हावी, शांतता देशात यावी, विषमता संपावयाला मी खरे मतदान केले, लोकशाही रक्षण्याला मी खरे मतदान केले. धर्म जातीने कितीदा तोडले माणूसकीला, धर्म जातीने कितीदा तोडले माणूसकीला, माणसे जोडावयाला मी खरे मतदान केले, लोकशाही रक्षण्याला मी खरे मतदान केले. एक है तो सेफ है या बातम्या फसव्या निघाल्या, एक है तो सेफ है या बातम्या फसव्या निघाल्या, वगळण्या आश्वासनाला मी खरे मतदान केले, लोकशाही रक्षण्याला मी खरे मतदान केले. नोटबंदीच्याच नोटा वाटल्या मतदार घेण्या, नोटबंदीच्याच नोटा वाटल्या मतदार घेण्या, स्वाभिमानी रक्षकाला मी खरे मतदान केले, लोकशाही रक्षण्याला मी खरे मतदान केले. चोर चौकीदार मतीने का अशी लुटमार केली, चोर चौकीदार मतीने का अशी लुटमार केली, कर्जमुक्तीच्या मताला मी खरे मतदान केले. लोकशाही रक्षण्याला मी खरे मतदान केले. भीम ऊर्जेने दिलेला आपला अधिकार आहे, भीम ऊर्जेने दिलेला आपला अधिकार आहे, निवडण्याला नवयुगाला मी खरे मतदान केले. लोकशाही रक्षण्याला मी खरे मतदान केले. स़ंविधानाच्या लढ्याला मी खरे मतदान केले. मित्रांनो, खरे मतदान या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.